पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत दिव्यांगाचे अनुदान खात्यावर जमा. लोकमत न्यूज नेटवर्क इचलकरंजी शहरातील अठराशे सत्ते सत्तावीस दिव्यांग लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सानुग्रह अनुदानापोटी महापालिकेने शुक्रवारी चोवीस लाख सहासष्ट हजार रुपये जमा केले. त्यामुळे लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. महापालिकेचा बांधीव खर्च वजा जाता शिल्लक राहिलेल्या निधीवर पाच टक्के रक्कम दिव्यांगावर खर्च करण्याची तरतूद आहे. ही सानुग्रह अनुदानाची रक्कम दिव्यांग विविध कारणासाठी वापरतात. दिवाळी आणि त्यानंतर लागलेली विधानसभा निवडणूक तसेच महापालिकेची आर्थिक परिस्थिती पाहता दिव्यांगांना सानुग्रह अनुदान देण्यात आलेले नव्हते. अनेक दिव्या दिवसापासून सानुग्रह अनुदान देण्याची मागणी होत होती. Kolhapur main page number four December fourteen two thousand twenty four powered by Irlelego dot com. धन्यवाद. पुष्पा हे दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपलं सह्याद्री टाइम्स सांज. अमीन पाटील गंगापूर. अमोल पाटील जाधव यांच्या प्रयत्नाने संजय गांधी श्रावणबाळ योजनेचा लासूर स्टेशन येथील पाचशे अठ्ठ्याहत्तर संचिका मंजूर. गंगापूर प्रतिनिधी. गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथे आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली संजय गांधी आणि श्रावणबाळ निराधार योजनेअंतर्गत डिसेंबरपर्यंत तब्बल पाचशे अठ्ठ्याहत्तर लाभार्थ्यांची संचिका मंजूर झालेल्या आहेत. आता मानधन सुरू करण्याची प्रक्रिया चालू असल्याची माहिती भाजप युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील जाधव यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली आहे. जाधव यांनी यापूर्वी देखील जवळपास अडीचशे लाभार्थ्यांना पगार सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्या सर्व लाभार्थ्यांना आजही मानधन पगार मिळत नाही आहे. आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील संजय गांधी श्रावणबाळ योजनेच्या साडेपाच हजार संचिका दाखल करण्यात आल्या होत्या. त्यामध्येही चार हजार सातशे मंजूर झाले आहे. त्यातील युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील जाधव यांच्या संपर्क कार्यालयामार्फत स्वखर्चाने परिसरातील गोरगरिबांना शासनाच्या विविध योजनांचा गरजू लाभार्थींना लाभ मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करून संजय गांधी तसेच श्रावणबाळ निराधार यो योजनेअंतर्गत लाभार्थीच्या दहा डिसेंबरपर्यंत तब्बल पाचशे अठ्ठ्याहत्तर फाईल भरून तहसील कार्यालयात दाखल केलेल्या सर्व संचिका मंजूर झालेल्या असून या सर्व लाभार्थ्यांना पगार मानधन सुरू करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. विशेष या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात दीड हजार रुपये प्रति महिना जमा होणार आहेत. जानेवारीमध्ये आणखी दीडशे गरजू लाभार्थ्यांना कागदपत्रे जमा करण्याचे काम सुरू आहे. संजय गांधी तसेच श्रावणबाळ योजनेचा लाभ मिळवणे हा निराधारांचा हक्क आहे. आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या कार्यालयामार्फत भरलेल्या सर्व संचिका मंजूर झालेल्या आहेत. जानेवारी महिन्यात दीडशे संचिका मंजूर मंजूर करण्याचा उद्देश असून लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. अमोल पाटील जाधव, जिल्हाध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा. धन्यवाद.